नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने तुमचा दिवस आनंदात जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, उद्या आलेली आहे नागपंचमी, वार आहे शुक्रवार आणि तारीख आहे 9 ऑगस्ट. या दिवशी आलेली आहे नागपंचमी. नागपंचमी अत्यंत महत्त्वाचा सण मानला जातो. या दिवशी नागपंचमीच्या दिवशी कोणता नैवेद्य आपल्याला ठेवायचा आहे आणि ह्या तीन भाज्या ज्या आहेत त्या चुकूनही आपल्याला बनवायच्या नाहीत. तर नागपंचमीच्या दिवशी नैवेद्य न चिरता न तळता करण्यामागचं काय काम आहे, या दिवशी जो पदार्थ आहे तो तळल्या का जात नाही किंवा जी भाजी आहे ती का कापली जात नाही व त्याच पद्धतीने जो तवा आहे तो गॅसवर का ठेवला जात नाही, याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. चातुर्मासात येणारे सगळे सण वैशिष्ट्यपूर्ण आहे, त्यामागे कथाही रोचक असतात. यंदा 9 ऑगस्ट रोजी नागपंचमी साजरी केली जाणार आहे. नागपंचमीच्या दिवशी तळण तळणे, त्याच पद्धतीने भाजी कापणे किंवा ज्या भाज्या आहेत त्या चुकूनही घरामध्ये न बनवणे यामागचं कारण काय आहे व या दिवशी गॅसवर जी कढई आहे ती का ठेवली जात नाही याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर पहा, बालपणापासून आपण एक गोष्ट ऐकत आलो आहोत की ती म्हणजे या दिवशी काहीही चिरू नये, कापू नये, तळू नये, चुलीवर तवा देखील ठेवू नये किंवा कोणती वस्तू भाजू नये, कोणाची हिंसा किंवा कोणाला चुकीच्या पद्धतीने बोलू नये किंवा जमीन जी आहे ती खंदू नये. पावसाळ्यात ही सगळी ठिकाणे नाग साप यांच्या विश्रांतीसाठी असतात. एकदा एक शेतकरी जमीन नांगरत असताना त्याच्या नांगराचा जो फाळा आहे तो नागाच्या बिळात घुसला होता. त्यामुळे त्या बिळातील नागाची पिल्ले चिरडून मेली होती. बाहेरून आलेल्या नागिनीला आपले पिल्ले मेल्याचे पाहून खूप राग आला होता. त्या रागाच्या भरात तिने शेतकऱ्याला त्याच्या बायको मुलासह दंश करून मारले होते आणि त्या शेतकऱ्याची एक लग्न झालेली मुलगी होती. शेवटी तिला देखील मारण्यासाठी, दंश करून मारण्यासाठी नागिन तिच्या गावी गेल्या होत्या. तिच्या घरी पोहोचली त्यावेळी ती मुलगी पाटावर चंदगंधनाने काढलेल्या नागाच्या चित्राची पूजा करण्यात दंग होती. मनोभावे पूजा करून तिने दूध लाह्याचा नैवेद्य नागाला दाखवला होता, नागाचे चित्र काढले होते. तिची ती भक्ती पाहून नागिनीचा राग शांत झाला होता. त्या मुलीवर प्रसन्न होऊन तिच्या आई वडिलांना आणि भावंडांना पुनर्जिवंत केले. म्हणून नागाची पूजा करण्याचं एवढं महत्त्व आहे. या नागाची पूजा केल्यामुळे आपल्या घरामध्ये वास्तुदोष लागत नाही, आपल्याला कालसर्पदोष लागत नाही.
किंवा आपण भावासाठी आज उपवास करत असतो गुरुवारच्या दिवशी, तर आपल्या भावाच्या जीवनामध्ये सुखसमृद्धी कायम टिकून राहते, त्याच्या जीवनामध्ये कोणत्याही अडचणी येत नाही, त्याला कालसर्प दोष लागत नाही, म्हणून हा उपवास आदल्या दिवशी भावासाठी केला जातो. आणि त्याच पद्धतीने आपल्याला दुसऱ्या दिवशी म्हणजे नागपंचमीच्या दिवशी कशा पद्धतीने पूजा करायची आहे, कोणते पदार्थ तळू नये किंवा कोणती वस्तू जी आहे ती कापायची नाही. तर पहा, या दिवशी आपल्याला सर्वात प्रथम घरामध्ये पूजा कशी करायची आहे. चित्र तुम्हाला नागाचं जे आहे ते एका पेपरवर काढायचं आहे. त्यानंतर हे जे पेपर आहे ते आपल्याला भिंतीला चिटकवायचं आहे. गव्हाच्या लाह्याच्या जी माळा आहे ती अर्पण करायची आहे. फुटाणे आणि जो गुळाचा नैवेद्य आहे तो अर्पण करायचा आहे. त्यानंतर दूध पाजण्याकरता आपल्याला तिथे ठेवायचे आहे नैवेद्य म्हणून. आणि त्यानंतर आपल्याला अगरबत्ती धूप, तुपाचा दिवा लावू शकता किंवा तेलाचा दिवा तुम्ही लावू शकता. आणि त्यानंतर गणपती बाप्पाची तुम्हाला तिथे पूजा करायची आहे. आणि त्यानंतर पिंड आहे महादेवाची, तीसुद्धा तुम्हाला ठेवायची आहे. आघाड्याच्या पानाचा हार आणि जी हराळी आहे, दुर्वा आहे, त्याचा हार तुम्हाला बनवायचा आहे. आणि जे नागाचं चित्र काढलेलं आहे तर त्यांना हार हा ठेवायचा आहे, लावायचा आहे. अशा पद्धतीने विधिवत आपल्याला सकाळी पूजा करून घ्यायची आहे. आणि त्यानंतर पहा, जी पदार्थ आहे मांसाहारी पदार्थ चुकूनही खाल्ले जात नाही, कारण हा जो दिवस आहे हा नागपंचमीचा दिवस भगवान शिवशंकर यांना समर्पित असतो. कारण जे नाग आहे ते शिवशंकराचे अलंकार म्हटले गेलेले आहेत, म्हणून चुकूनही तुम्ही या दिवशी मांसाहारी पदार्थ खाऊ नये. या श्रावण महिन्यामध्ये मांसाहारी पदार्थ कडकडीत बंद केले जाते. व त्याच पद्धतीने कांदा आणि लसूण नागपंचमीच्या दिवशी भाजीमध्ये टाकू नका. आणि उपवासाला कोणते पदार्थ चुकूनही खायचे नाही. तर पहा, भगर जी आहे ती उपवासाला नागपंचमीच्या दिवशी चालत नाही, म्हणून भगरीचा जो पदार्थ आहे किंवा जो भगर आहे ती चुकूनही बनवू नका. त्याच पद्धतीने घरामध्ये जेव्हा आपण स्वयंपाक बनवत असतो, भाकर किंवा चपाती, त्यासाठी तवा जो लोखंडी तवा आहे तो गॅसवर ठेवू नये, कारण लोखंडी तवा हा जो आहे हा नागाचा फणा म्हटला गेलेला आहे. म्हणून या दिवशी जो तवा आहे, लोखंडी वस्तू जी आहे ती ठेवली जात नाही. आणि कोणतीही भाज्या ज्या आहेत त्या चुकूनही चाकूने कापू नका, कारण वास्तुशास्त्रात म्हटलं गेलेलं आहे की या दिवशी कापणे किंवा तळणे हे शास्त्रात अमान्य ठरलेले आहे. म्हणून ह्या ज्या वस्तू आहे ह्या चुकूनही करू नका, कारण या दिवशी जर आपण कोणत्याही चुका जर केल्या तर त्याचा कालसर्प दोष आपल्याला लागत असतो. आपल्या कुंडलीमध्ये जो कालसर्प दोष असल्यामुळे मुलाचे लग्नकार्य जमत नाही, घरामध्ये वादविवाद व्हायला लागतात, घरामध्ये जो पैसा आहे तो घरामध्ये येत नाही, लक्ष्मी घरामध्ये टिकत नाही. म्हणून या नियमांचं पालन नागपंचमीच्या दिवशी आवर्जून करा. घरामध्ये सुखसमृद्धी कायम टिकून राहील. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.